यात्रीगण कृपया ध्यान दें, आप सभी का स्वागत है प्रयागराज यात्रा में। पुणे से प्रयागराज की दूरी है 1400 किलोमीटर और ये दूरी हम तय करेंगे 26 घंटे में। हमारे साथ है फर्स्ट ऑफिसर किशोर पिसे और सेकंड ऑफिसर मनीष करपे और मैं नेहा आशा करती हूँ कि आपकी ये यात्रा सुखद हो। धन्यवाद।
तर तुम्ही प्रयागराज कुंभमेळ्याचा प्लॅन करताय, पण प्रश्न असा पडला असेल की तिथपर्यंत जायचं कसं? ट्रेनचे तिकीट्स तर वेटिंगवरती आहेत, फ्लाईटचे तिकीट्स आउट ऑफ बजेट. तर आपल्याकडे बेस्ट ऑप्शन हाच आहे की आपण बाय रोड रोड ट्रिप करूनच प्रयागराजला जाऊ शकतो. तर आम्ही आज निघालोय प्रयागराज कुंभमेळा एक्सपिरियन्स करायला, महाकुंभमेळा ॲक्च्युली. तर आम्ही निघालो पुण्यावरून सकाळी 3:30, 3-3:30ला आम्ही सकाळी पुण्यातून निघालो. आता आम्ही अप्रॉक्सिमेटली 200 किलोमीटर ड्राईव्ह करून समृद्धी एक्सप्रेसवेला लागलोय आणि इथपर्यंत यायला आम्हाला अंदाजे 3-3.5 तास लागले. तुम्हालाही पुणे टू समृद्धी एक्सप्रेसवे यायला 3-3.5 तास लागू शकतात, जर तुम्हाला चाकणचं ट्रॅफिक लागलं नाही तर. पुणे टू प्रयागराज डिस्टन्स आहे जवळजवळ 1300 ते 1400 किलोमीटर. तर आमचा आजचा प्लॅन असा आहे की आम्ही दुपारपर्यंत नागपूरला पोहोचू, म्हणजेच 2-2:30 वाजेपर्यंत आम्ही नागपूरला पोहोचू. त्यानंतर पुढे आम्ही जबलपूरपर्यंत जाऊ आणि तिथे स्टे करू. आमच्या प्लॅननुसार आम्ही संध्याकाळपर्यंत तरी जबलपूरला पोहोचलो पाहिजे. तर बघूया, बाकी प्रवासाचे अपडेट्स तुम्हाला मी देतच राहील.
ज्यावेळी मी प्रयागराजची ट्रिप प्लॅन केली तेव्हा मी व्लॉग शूट करायचा काहीच प्लॅन केला नव्हता आणि मी एक्सटर्नल माईक वगैरे काहीच कॅरी केला नव्हता, त्यामुळे तुम्हाला थोडासा बॅकग्राऊंड नॉईज बेअर करावा लागेल. So sorry for that. आम्ही समृद्धी एक्सप्रेसवेवरती जवळजवळ 200 किलोमीटर ड्राईव्ह केलं. त्यानंतर आम्हाला भूक लागली, सो आम्ही नाश्ता करायला इथे थांबलो. समृद्धी एक्सप्रेसवेवरती नाश्ता करण्यासाठी प्रॉपर हॉटेल्स अजून चालू झाले नाही आहेत, तर तुम्हाला असंच कोणत्या तरी पेट्रोल पंपावरती छोटीशी टपरी दिसते, तिथेच तुम्हाला पोहे और भजी वगैरे असा काहीतरी बेसिक नाश्ता मिळून जातो, पण त्याची क्वालिटी तेवढी अप टू the mark नसते.
तर आम्हाला आता समृद्धी महामार्गावरती ड्राईव्ह करून अंदाजे 3-3.5 तास झालेत. या 3-3.5 तासात आम्ही जवळजवळ 300 ते 350 किलोमीटर अंतर क्रॉस केलंय. तर मी आता सेकंड टाइम समृद्धी एक्सप्रेसवरती ट्रॅव्हल करतोय आणि हा फर्स्ट टाइम ॲक्च्युली मी एवढा मोठा पॅच कव्हर करणार आहे समृद्धी एक्सप्रेसवेवरती. तर ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स खरंच खूप छान आहे. इथे तुम्हाला कारसाठी लिमिट आहे 120 किलोमीटर पर आवरची, तर तुम्ही 100 टू 120च्या आसपास तुमची गाडी ठेवू शकता.
120.
तर मनीष, तुझा कसा एक्सपिरियन्स आहे समृद्धी एक्सप्रेसवेचा?
समजत नाही लवकर की गाडीचं स्पीड काय आहे. समजत नाही काय.
स्पीड कसं वाढतं कळत नाही असं म्हणायचं.
हा हा, राईट.
स्पीड कसं वाढून जातं समजत पण नाही.
आम्हाला सकाळी पुण्यातून निघाल्यापासून जवळजवळ आम्ही 550 किलोमीटर ड्राईव्ह केलंय. कुठे गेलं? 550 किलोमीटर. आणि पेट्रोलच्या गाड्या उरल्या 2 आणि आम्ही शोधतोय समृद्धी एक्सप्रेसवेला पेट्रोल पंप. रेकॉर्ड करेपर्यंतच गाडीने अलर्ट दिला आहे, तुम्हाला पेट्रोल रिफिल करायची खूप जास्त गरज आहे. जर समृद्धीला ड्राईव्ह करत असाल तर इथे पेट्रोल पंप किंवा जे हाल्ट्स आहेत ते 100 किंवा 150 किलोमीटरच्या नंतरच आहेत. आम्ही रिसेंटली 2 पेट्रोल पंप क्रॉस केले, त्यानंतर आम्ही ऑब्झर्व केलं की आमच्या गाडीमध्ये पेट्रोल अर्ध्या टाकीपेक्षा कमी झालं आहे आणि आता तर गाडी रिझर्वला लागली आहे. सो we R hoping एक पेट्रोल पंप दिसतोय GPS वरती, जो की आता 30 किलोमीटर्सवरती आहे. तर आम्ही तिथे पोहोचून परत आमची टँक फुल करू.
जर तुम्ही समृद्धीला येत असाल तर येण्यापूर्वीच पेट्रोलची टाकी फुल करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हा प्रॉब्लेम फेस करायची गरज पडणार नाही.
फायनली आम्हाला पेट्रोल पंप मिळाला, जो की अंडर कन्स्ट्रक्शन आहे, बट पेट्रोल मिळतंय. I hope so. तर आम्हाला लकीली हा पेट्रोल पंप सापडला, ज्याचं काम अजून सुद्धा चालू आहे, बट या लोकांची पेट्रोलची सर्व्हिस चालू झाली होती, thank God. दुसरी गोष्ट, इथे ऑनलाईन काही चालत नव्हतं, सो आम्हाला टँक फुल करता नाही आली. आम्ही बस 2000चं सध्या पेट्रोल टाकलंय आणि पुढे जो पण पेट्रोल पंप येईल तिथे आम्ही परत टँक फुल करू आमच्या गाडीची. तर आता इथून नागपूर आहे जवळजवळ 202 किलोमीटर, मे बी 2 तासात आम्ही नागपूरला पोहोचून जाऊ आणि तिथे आम्ही लंचसाठी थांबू. भेटू नागपूरमध्ये. अरे उघड, तर भेटू आता नागपूरमध्ये. तर मंडळी, आम्ही आता समृद्धी एक्सप्रेसवरती जवळजवळ 500 ते 550 किलोमीटर ड्राईव्ह केले. लवकरच आमचा समृद्धी एक्सप्रेसवे संपतोय. तर जर तुम्ही पहिल्यांदा समृद्धी एक्सप्रेसवेवरती येत असाल तर आम्हाला काही प्रोज अँड कॉन्स शेअर करायचे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे इथे या हायवेवरती पेट्रोल पंप खूप दूर दूर आहेत, म्हणजे 100 ते 150 किलोमीटरवरती तुम्हाला हार्डली एखादा पेट्रोल पंप बघायला मिळेल. तर तुम्ही जेव्हा पण ड्राईव्ह करत असाल तुमच्या गाडीची टँक फुल ठेवा और इनफ पेट्रोल तुमच्या गाडीमध्ये ठेवा, सो that तुमचा जो पण नेक्स्ट डेस्टिनेशन असेल तिथे तुम्ही व्यवस्थित पोहोचाल. दुसरी गोष्ट, पेट्रोल पंप दूर असल्यामुळे बाकी कुठेच वॉशरूमची सुविधा नाही आहे. सो जे 100-150 किलोमीटरला पेट्रोल पंप्स आहेत तिथेच तुम्हाला वॉशरूम मिळेल, बाकी कुठेच तुम्हाला मिळणार नाही वॉशरूम. सो तो थोडासा लेडीजसाठी खूप इनकन्व्हिनियन्स होतो. आणि इव्हन वॉशरूम्समध्ये पण जर तुम्ही सकाळच्या वेळेस ट्रॅव्हल करत असाल तर आम्ही केलं, एक 8, 8:30च्या आसपास आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो, तर त्या पेट्रोल पंपावरती वॉशरूमसाठी पण खूप मोठी लाईन होती. दुसरी गोष्ट, इथे अजून कोणतेच हॉटेल्स झालेले नाही आहेत, सो खाण्यासाठी काहीच इथे मिळत नाही. काही काही लोक स्वतः कॅरी करतात फूड वगैरे, तर ते पेट्रोल पंपवरती बसून खात होते. आणि तसंच त्याच पेट्रोल पंपवरती काही छोटे छोटे फूड स्टॉल आहेत, तिथे तुम्हाला हार्डली पोहे, बिस्किट, चहा अशा गोष्टी मिळतात, पण त्या अप टू the mark नसतात. Quality is very poor and very average. So तो एक मेजर प्रॉब्लेम आहे समृद्धीचा. जेवण तर करण्याचा तुम्ही विचारच नका करू समृद्धी हायवेवरती. आम्ही आता सकाळी हायवेवरती आलो होतो, आता जवळजवळ 1 वाजलाय, पण जेवणाचा स्टॉप तर घ्यायला ऑप्शनच नाही. आम्ही डिरेक्टली आता नागपूरला थांबू आणि तिथे जेवण करू.
या महामार्गावरती तुम्ही जर पहिल्यांदा जर ड्राईव्ह करत असाल तर खूप हाय स्पीडने गाड्या येतात. तर लेन चेंज करते वेळी तुम्हाला खूप काळजीपूर्वक लेन चेंज करणं गरजेचं आहे.
तर फायनली आमची समृद्धी एक्सप्रेसवेची जर्नी संपतीये. हा तिथला लास्ट टोल नाका आहे. बघूया किती टोल कटवतोय. झाला, मेसेज येईल आता, किती टोल कटवतोय बघूया. जवळजवळ 500-550 किलोमीटर आपण राईड केले समृद्धीवरती. आणि आता आम्हाला लागले भूक, सो आम्ही आता लवकरात लवकर खाण्यासाठी कुठेतरी हॉटेल शोधू आणि पेटपूजा करून घेऊ. Then मग आमची पुढची जर्नी चालू होईल.
आम्ही पोचलो आता नागपूरला आणि इथे आम्ही जेवण केलं. इथल्या सगळ्याच हॉटेलमध्ये प्रयागराजला जाणाऱ्या लोकांनी गर्दी केली होती.
तर मित्रांनो, आम्ही दुपारी 4च्या आसपास नागपूरवरून निघालो होतो आणि आता वाजतायत 8. आम्ही आता जबलपूरच्या जवळ आलोय. जबलपूर अजून इथून जवळजवळ 80 किलोमीटर आहे. आम्ही सध्या कॉफी प्यायला थांबलो इथे. इथल्याच एका जवळच्या टोल नाक्यावरती आम्हाला खूप जास्त ट्रॅफिक मिळालं, त्यामुळे आमचा जवळजवळ अर्धा ते 1 तास तिथे वेस्ट केला. तो टार्गेट आहे 9-9:30 पर्यंत जबलपूरला पोहोचायचं आणि तिथे स्टे करायचं. तर बघूया.
मी माझं यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून व्लॉगिंगचा हा माझा पहिला अटेम्प्ट होता. माहीत नाही तुम्हाला हा व्हिडिओ आवडतोय की नाही, पण जर आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय देखील कळवा.
जबलपूरजवळ आल्यानंतर आम्ही इथे जेवण केलं. हॉटेल थोडं ओके ओकेच होतं, पण ऑप्शन नव्हता. आणि त्यानंतर जबलपूरमध्ये पोचून रेस्ट केली. गुड मॉर्निंग मंडळी, आमचा दुसऱ्या दिवशीचा प्रवास चालू झाला आहे आणि आम्ही लवकरच प्रयागराजला पोचून जाऊ. तर आम्ही फायनली उत्तर प्रदेशच्या बॉर्डरवरती पोचलो.
गुड मॉर्निंग मंडळी. तर आम्ही आता पोहोचलोय प्रयागराजमध्ये आणि प्रयागराजमध्ये आम्ही सध्या एंटर करतोय यमुना द्वारमधून. तर आम्ही जस्ट यमुना द्वार क्रॉस केलंय आणि आम्हाला थोडंसं ट्रॅफिक लागलंय. तसे दोन तीन अजून चेकपोस्ट लागले आम्हाला याच्या आधी, तर ते क्रॉस करून आम्ही पुढे आलोय. आमचं टार्गेट आहे आम्ही अरेल घाटला जाऊ आणि अरेल घाटवरती स्टे करू. तर बघूया आता कुठपर्यंत गाडी जाते.
आम्ही या बाबतीत खूप लकी होतो की आमची गाडी जवळजवळ नॉनस्टॉप यमुना द्वारपर्यंत पोचली. त्याआधी आम्हाला कुठेच जास्त वेळ थांबावं लागलं नाही.
तर यमुना द्वारपासून पुढे येऊन आम्हाला जवळजवळ 1.5 तास झालाय आणि या 1.5 तासात हार्डली आम्ही 2 ते 3 किलोमीटर आलो असेल. खूप स्लो मुव्हिंग ट्रॅफिक आहे आणि अजून अरेल घाट जिथे आम्हाला जायचंय तो अरेल घाट अजून 9 किलोमीटर दाखवतोय आणि GPS नुसार 1 तास म्हणतंय, पण मला नाही वाटत एका तासात आम्ही पोहोचू. मे बी अजून 2 तास तरी आम्हाला लागतील और मे बी जास्त पण. तर बघूया कधी पोहोचतोय आम्ही.
पण प्रयागराजमध्ये एंटर केल्यानंतर आम्हाला खूप छान वाटत होतं. पुण्यावरून 1400 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही सुखरूप प्रयागराजमध्ये पोचलो होतो आणि अवघ्या काही तासातच आम्ही संगमावरती स्नान करायला जाणार होतो. ही कल्पनाच आम्हाला खूप जास्त आनंद देत होती.
आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत या ट्रॅफिकमध्ये होतो. लिटरली आम्ही फक्त 5 किलोमीटर या 5 तासात क्रॉस केलं. त्यानंतर आम्ही डिसाईड केलं की अरेल घाटला जाण्यापेक्षा इथेच कुठेतरी हॉटेल बघू. 2-3 हॉटेल्स बघितल्यानंतर हॉटेलचे रेट जवळजवळ 8 ते 9 हजार. तर फायनली एक हॉटेल आम्हाला 4,500 मध्ये मिळतंय. रूम ठीक आहे. आता आम्ही त्या हॉटेलवाल्याला फॉलो करतोय. त्याने आम्हाला कशी बशी ट्रॅफिक मधून गाडी काढून दिली
आई.
आणि बार्गिन तर कोणी इथे काय करतच नाहीये, कारण त्यांचा पण हा कमवायचा बिझनेस करायचा टाइम आहे. तर बघू आता रूम कशी आहे आपण. बट अशा ठिकाणी आम्हाला एक्सपेक्टेड नव्हतं की एवढी गर्दी असेल. जेवढं आम्ही 2-3 दिवस रील्स किंवा जे सोशल मीडिया थ्रू जे मेसेजेस येत होते ते बघत होतो, तेव्हा लोक हेच म्हणत होते की प्रयागराजला काहीच गर्दी नाहीये. पण हे लोक असं म्हणतायत की काल परवापासून इथे खूप जास्त गर्दी आहे. आम्ही
आम्ही बुक केलं होतं ते खरं तर हॉटेल नव्हतं, तो एक होमस्टे होता, बट मी रेकॉर्ड करताना त्याला हॉटेल म्हटलं आहे.
तर फायनली आम्ही पोहोचलो हॉटेल लोकेशनला. हे हॉटेल आम्ही बुक केलंय. दाखव मनीष हॉटेल आपलं. तर हॉटेलची रूम बघून आलो. रूम ठीकठाक आहे. 4500 रुपये म्हणत होते हे लोक आणि त्याच्यापेक्षा कोणी एक रुपया कमी करायला तयार नाही. सो आम्ही ही रूम फायनल केली आहे सध्या. So let's see. तर फायनली रूममधून फ्रेश वगैरे होऊन आम्ही चाललो आता अरेल घाटावरती. हॉटेलवाल्यांनी आम्हाला एक ऑटो बुक करून दिली आहे, ती आम्हाला अरेल घाटावरती सोडणार आहे. तिथून आम्हाला बोट बुक करून संगम घाटावरती जावं लागेल. तर बघूया. तर आम्ही आता पोचलोय नर्मदा नदीच्या घाटावरती आणि इथून तसंच आम्ही कंटिन्यू करणार आहे अरेल घाटाकडे. असे इथे सगळीकडे बोर्ड्स लावलेत त्यांनी, सो तुम्हाला डायरेक्शन्स मिळतात. तर फायनली आम्ही पोहोचलोय अरेल घाटावरती. आता आम्हाला शोधायचं आहे इथून संगमला जाण्यासाठी बोट कुठून मिळते. Let's see. इथे मस्त गाणी चालू आहेत, भजन कीर्तन.
इथे सध्या नर्मदेच्या काठावरती खूपच धूळ आहे, तर आम्ही मास्क कॅरी केले होते. तर तुम्ही सुद्धा येत असाल तर इथे मास्क नक्की कॅरी करा.
तर आम्ही आता अरेल घाटच्या बोटिंग पॉइंटला चाललोय. तिथून बोट घेऊन आमचा प्लॅन आहे की आम्ही संगमला जाऊ आणि तिकडे सेक्टर 19, 20 आणि 21 एक्सप्लोअर करू.
इथून तुम्हाला संगम घाट जाण्यासाठी बोट मिळतील, पण सध्या 5 वाजलेत, सो I think यांनी बोटिंग बंद केलं आहे. तरी पण लोक थांबलेत लास्ट ट्राय करायला की एखादी बोट त्यांनी दिली आणि आम्ही बोटनी पलीकडे जाऊ शकलो.
तर हा आहे Arel Ghat. अरेल घाटावरती तुम्हाला यमुना नदीचं पात्र बघायला मिळतं. इथे सुद्धा बरेच भाविक स्नान करत होते आणि ते सुद्धा हर हर गंगे म्हणत. तुम्ही जर इथे येत असाल तर तुम्हाला नक्की स्नान कुठे करायचंय हे माहिती असणं आवश्यक आहे. ही आहे VIP लोकांची VIP बोट. जर तुम्हाला नॉर्मल बोटिंग करायचं असेल तर त्याचा ऑफिशियल चार्ज आहे 100 रुपीज पर पर्सन, पण सध्या तुम्हाला 1,500 ते 2,000 रुपये पर पर्सन मोजावे लागतील, कारण ऑफिशियल कॉस्ट कोणीच फॉलो करत नाही आहे. तर बोटिंग बंद झाल्यामुळे आम्ही चालत चालत संगमाकडे जायचं ठरवलं. त्यासाठी आम्हाला यमुना नदीवरती बनलेला हा नवीन ब्रिज क्रॉस करायचा होता.
तर तुम्ही ऐकलं असेल बऱ्याचशा रील्समध्ये, व्हिडिओमध्ये की कुंभमेळ्यामध्ये 7-8 किलोमीटर चालायला लागतं. तर ते खरं आहे. आमची सध्या तुम्ही हालत बघू शकता. आम्ही आता काय किती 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 चाललो असेल आपण आता?
3.5-4.
जास्त. तो ब्रिजच 2 किलोमीटरचा होता.
अरे 7.5 किलोमीटर ऑलमोस्ट.
आम्ही 4.5-5 किलोमीटर आत्तापर्यंत चाललोय, 7.5 किलोमीटर चाललोय मनीषच्या हिशोबाने.
पूर्ण जर काउंट जर केलं तर ऑलमोस्ट 8 किलोमीटर.
तरी आम्ही लकी होतो की आम्हाला बऱ्याच ठिकाणी ऑटो मिळाली, 2-3 ठिकाणी ऑटो मिळाली. बट ती ऑटो मिळून सुद्धा आम्हाला खूप जास्त चालायला लागलं. जो तुम्हाला मी आता ब्रिजचा व्हिडिओ दाखवला येतो ना, तो ब्रिजच जवळजवळ 2-2.5 किलोमीटरचा आहे. तर तो ब्रिज पूर्ण क्रॉस करून आम्ही अलीकडे आलोय. इथून आम्ही आता सेक्टर 20ला चाललोय आणि आता लागले भूक. हा, बघू कुठेतरी खायला थांबू आम्ही. बाकी आमचा ग्रुप मागे आहे, ते लवकरात आमच्यापर्यंत पोहोचतील. तर आम्ही काहीतरी खाऊ, या आम्ही काहीतरी खाऊ, नाही तर चहा वगैरे घेऊ आणि त्यांचा वेट करून थोडीशी रेस्ट पण होईल. इथे आम्हाला जेवढे पण फूड स्टॉल दिसत आहेत तेवढे अप टू the mark नाही आहेत. सो तुम्हाला कुंभमेळ्यामध्ये एवढं चांगलं फूड नक्कीच मिळणार नाही. काही ठिकाणी भंडारा लागलेत तर तिथे चांगलं फूड असू शकतं.
ही होती अयोध्येच्या राम मंदिराची प्रतिकृती. Prayagraj Mahakumbh 2025 हे गेट पाहून आम्ही खूप खुश झालो आणि इथे आम्ही फोटोज देखील काढले.
आम्हाला सध्या सेक्टर 5 पर्यंत जायला एक रिक्षा मिळाली आहे. ती आम्हाला 50 रुपीज पर पर्सनमध्ये सेक्टर 5 पर्यंत सोडतीये. खरं तर आम्हाला सेक्टर 20 जायचं आहे, पण तिथपर्यंत कोणतीच सवारी जात नाही. माझ्या मते पुढे रोड बंद आहे किंवा.
आम्ही जी ऑटो बुक केली होती त्या ऑटोवाल्याने आम्हाला सेक्टर नंबर 5 सांगून सेक्टर नंबर 4ला सोडलं, जो की सेक्टर नंबर 5 आहे नदीच्या त्या साईडला. आणि आम्हाला जिकडे जायचं सेक्टर नंबर 20, तो पण नदीच्या पलीकडेच आहे. तर आम्ही आता इथे लिहिलेला एक मॅप बघितला आणि त्या मॅपनुसार आम्ही चाललोय. तर आम्हाला एक पिपा पूल क्रॉस करायचा आहे आणि मग आम्ही पोचू सेक्टर नंबर 5ला आणि सेक्टर नंबरच्या 5 जवळच सेक्टर नंबर 20 आहे.
महाकुंभ मेळ्यामध्ये गंगा नदीच्या प्रवाहावरती अशा तऱ्हेने पिपा पूल बांधण्यात आलेत. त्यावरून गाड्या तसेच माणसे ये जा करू शकतात.
आम्ही आता चाललोय पंचदशनाम जुना आखाडा. आम्ही सध्या सेक्टर नंबर 20च्या आखाड्यामध्ये फिरतोय. इथे खूप सारे नागा साधूच बसलेत, तर आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना नमस्कार करून आलो.
कुंभमेळ्यामध्ये बरेचसे फोटोग्राफर नागा साधूचे फोटो काढायला आवर्जून जातात.
इथे सगळे नागा साधूच बसलेत. तर मंडळी, आम्ही आता सेक्टर 19 आणि 20 फिरून आलो. तिथे आम्ही नागा साधूचं दर्शन घेतलं, त्यांच्यासोबत फोटोज देखील काढले. आता या पिपा पूलवरून आम्ही चाललोय सेक्टर नंबर 4कडे. आता इथून आम्हाला जायचं आहे संगम घाटला. तिथे आम्ही गंगेमध्ये स्नान करू आणि त्यानंतर आमच्या हॉटेलला परत जाऊ. हा आहे संगम घाट. रात्रीचे 10:30 वाजलेत. सध्या गर्दी तशी खूपच कमी आहे, पाहू शकता तुम्ही.
संगमाच्या काठावरती अशा तऱ्हेने वाळू खूप आहे, त्यामुळे त्यांनी या पर्टिक्युलर एरियामध्ये गवत टाकलंय. सो त्यामुळे काय होतंय, तुम्ही जेव्हा आंघोळ करून बाहेर येता तुमच्या पायाला अजिबात माती नाही लागत. पाहू शकता तुम्ही, अशा तऱ्हेने त्यांनी गवत टाकलंय सगळीकडे. सो तुम्ही ओल्या पायाने जेव्हा आंघोळ करून बाहेर येता तेव्हा तुमच्या पायाला अजिबात रेती लागत नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता किती धूळ आहे. तर गेले 4-5 तास झाले आम्ही चालतोय.
गेस what, आम्ही किती किलोमीटर आज वॉक केला?
किती?
Do mention in the comment.
सांगूच नाही शकत.
आम्ही सांगू.
<laughs> नाही, आम्ही जवळजवळ मनीष सांगला. मनीष, आपण किती चाललो?
तरी 15-16 किलोमीटर चाललो असेल.
हौशी कलाकार, we are the
एवढं चाललो?
हो.
हौशी कलाकार.
येस, दमलो तसं खूप आहे, चेहऱ्यावरती दिसत असेल नाही माहिती, पण खूप दमलोय.
एवढी थंडी पण आहे.
थंडी खूप आहे आणि आमचा मनीष खूपच गारटलाय.
खूपच.
पाय उचलत नाहीये तरी पण चालतोय.
हो. आम्ही एवढ्या थंडीमध्ये स्नान करणार आहोत, ही खूप मोठी गोष्ट आहे.
इथे आल्यावरती खूप सरप्रायझिंगली गोष्टी बदलतात, तर बी रेडी फॉर सरप्राइजेस.
म्हणजे
पोलीस लोक आणि तुम्हाला जर काही गायडन्स लागत असेल, इथे काही लोकेशन विचार असेल तर तुम्ही पोलिसांची मदत घ्या. पोलीस लोक तुम्हाला नक्कीच प्रॉपर हेल्प करतील.
चांगलं हेल्प
बाकीचे शॉपवाले वगैरे थोडाफार चुकीच्या माहिती देतात किंवा चुकीचा डिस्टन्स सांगतात.
डायव्हर्ट करतात.
आमच्यासोबत 2-3 वेळा झाली ही गोष्ट आज. So
UP police Thums Up.
cheers to UP police. खरंच या एवढ्या मोठ्या सोहळ्याचं आयोजन करणं खूप जबाबदारीचं आणि जोखमीचं काम होतं. इथे प्रत्येक कॉर्नरला 24/7 पोलीस आणि बाकीचे सुरक्षा कर्मचारी तैनात आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीही आणि कोणतीही मदत लागली तर तुम्ही त्यांच्याकडे धाव घेऊ शकता. आणि फायनली ज्यासाठी आम्ही एवढ्या दुरून आलो होतो, संगमावरती महाकुंभच्या मुहूर्तावरती स्नान केलं. हर हर गंगे, हर हर महादेव. आम्ही संगमावरती रात्रीच्या 12:30 वाजता स्नान केलं. तेव्हा गर्दी खूपच कमी होती, त्यामुळे मी जवळजवळ अर्धा ते पाऊण तास पाण्यात होतो आणि संगमाच्या प्रवाहामध्ये बसून शांतपणे मेडिटेशनसुद्धा केलं.
हा अनुभव खूपच छान होता आणि मी माझ्या आयुष्यात हा अनुभव कधीच नाही विसरणार. तुम्हाला जर शक्य असेल तर नक्कीच प्रयागराजला जाण्याचा प्रयत्न करा. आशा करतो तुम्हाला माझा पहिला पहिला व्लॉगिंग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमचं सजेशन नक्की कळवा. आणि मी विचार करत होतो यापुढचे सगळेच व्हिडिओ मराठीमध्ये करेल, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching my video. Har Har Gange.